नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगावचं महाराष्ट्र चॅम्पियन केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात देखील मित्रांनो टॉपच्या नंदी आलेत. तसेच मित्रांनो, आज बिंजोडचा बादशाह मथुरचा सुद्धा मित्रांनो या मैदानात फेरा झाला आहे. आणि मित्रांनो, आज अ, निंबाळकर सर यांचा लाडका sarja गट क्रमांक चोवीसमध्ये मोरदरीच्या हरणासोबत पाळला होता. त्याच्यानंतर मित्रांनो चांगला असा गटपात झाला होता आणि गाडी लागली होती ती सेमी क्रमांक तीनमध्ये. आणि मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये प्रेक्षकांना प्रश्न पडला असेल की sarja का नाही पळाला. तर मित्रांनो, मोरदरीचा हरण्या अं, तीनशे एक याच्या पायाला थोडी दुखापत झ झाली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो गाडी पळवायचा निर्णय घेतला नाही. त्याच्यामुळे मित्रांनो हरण्या आप अं, sarja आपला दिसला नाही. परंतु मित्रांनो, लवकरच आपला पुढच्या मैदानात sarja दिसेल. अं, तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, अ, sarjaप्रेमी सर अ, निंबाळकर सरांचे फॅन्स असतील ते सर्जाला बघायची वाट बघत असतात. परंतु मित्रांनो, आज थोडा बॅडलक होता. पुढच्या मैदानात sarja नक्की आपला दिसेल. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.